माझे नाव कालदास गावकर कळस पंच किल्लपाद दाबाळी डेप्युटी सरपंच तसेच आमच्या मध्ये आमचं सरपंच हा दामोदर बांदेकर तसंच आमच्या आई सो रुक्मिणी गावकर तसेच पंच संध्या गावकर तसेच सप, सं, पंच सं, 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 सपना गावकर त्यांना माझी जी विनंती हा ती सगळी आज सगळे सोय सांगायचे हा त्या सगळे आमचा सरपंच सांगतो या फुडे प्रेस कॉन्फरन्स घेऊन कारण म्हणजे पहिले फॅक्टर झाला सगळं आणि तिथून ऑल सेलिब्रेशन झाली सरपंच पण म्हणता प्रेशर हाडला कोणा कोणपुस कंप्लेन केली रेस्ट हे केंद घडूकूच ना फेक्ट झाले नाही तर आमचे उड्डिल पंचायती प्रॉपर्टी असा मार्केट काउंट ती ते गणपती विसर्जन समिती ते आमच्या संमतीनं वापरता ते मागे त्यांना हे करून रिक्वेस्ट झाला गोष्ट शेड झाला पण ते असे वापरपाल ते आता गणपतीचे कमिटीची शेड कशी आणि काम जसे एरिगेशनं झाली कोणी प्रेशर हाडलो आणि कोणी प्रेशर हाडलो हा सगळे फास्ट म्हाका लोकां कडल्यान फोन आयले लोक म्हणजे आम्ही ओटर त्या सिनियर नेमकं ते असे असे घडतात प्रॉपर्टी पंचायती आणि असे कसे प्रायवेट फंक्शन करपाक म्हणटा आणि ही पळय हे आसा त्यांची कमिटी ते खूप बंधनं आजात गरमेंटान बंधनं हाल असे हाय वातलं प्रेस कॉन्फरन्स आयकला त्याला आम्ही मान आले आम्ही जाकता म्हणून लॉ ऑर्डर परिस्थिती निर्माण झाला म्हणजे हाय मग पळवला माझ्या भरग्या किती म्हणलं काय म्हणून बॅनर बिनर ते दोला आणि फाले फंक्शन मुखाल फंक्शन म्हणजे पहिलं हाय फोन केलं अध्यक्ष आतीश गावकार म्हटलं का आतिष म्हणून माती तामोळी किती म्हणजे प्रेशर येत रिक्वेस्ट करणे माझे शिफ्ट कर ख दुसरेकडे वर किंवा माझे प्रेशर येतात मागी आणि अर्धर परत म्हणजे परत करून मनीस घालतो पळव त्यांनी तयारी कर आणि थंच आम्ही करतो असं म्हणून मार्ग स्टडी करची पडतो किती मला हा खर्च बसल म्हणजे फाल्या घर आणि आयकोप जाब घेतले ऑफिनियन घेतले आणि माझे हे मागीर कलेक्टर लेटर केले आणि पोलिस लेटर केले असे असे असा त्यांना फाले आम्ही ह्या जबाबदारी उरपा ना इतले पण एलिगेशन खोकिगेशन करू हे तू कोणाच सहभाग ना फक्त पब्लिकेतल्या कंप्लेन आली माझेकडे म्हणून करून त्यांना रिक्वेस्ट केला पहिला फोन हतिशा गेलो मात्र थांबव म्हणून पाय पडते म्हणून

वापरता मेंटेनन्स करता आम्ही वगैरे असा कोण वापरता गणेश मंडळ मंडळ वापरता वापरून मेंटेन करता वापर काय ना आता आत काल हे ओनरशीप दाखव आपल्याली गणेश मंडळ कमिटी हा परमिशन घेताना फंक्शन म्हणजे ओनरशीप दाखव मडले फक्शन घेतले म्हणजे जी जी था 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 आ, आ, ते तुमचे परमिशन घेता असेल ते फंक्शनबद्दल आहे आपले फंक्शन त्याचे समाधान किती आहे फंक्शन कसं होते मला झालं आता तो मुद्दा सांगा आ तो मुद्दा सांगा आ समाधान सगळं घेत करी ते समाधान माका जाती पादी आम मानेन त्या ते मध्ये काय उद्भव ना फक्त आपण खुर्च्याला बसलं म्हणजे मग ते ऍप्लिकेशन गोळे पडले म्हणजे फॉर्मॅलिटी करते बोलते

आमदारांकडे की तुमका फुड्या काढल्या फास्ट हेच सांगले हाय पहिले सांगले एलिगेशन एक पूर्ण खोटे आमदारान ना आमदारांनी मला वॉटर म्हणता मग आला आमदार दोन दोन हाय फोन आला मनीस घडले दोन फाट मनीस घालले तरी त्याला सांगना फोन केला हायला ते म्हणून ते मिटिंगेचे पळून गेलं ना मिटिंगेचे फक्त हांगा माझे हे झाले म्हणून आमक धावले गेले पंचायत मंडळात